नमस्कार, आज आपण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रथम सत्र परीक्षा इयत्ता पहिली यामधील इंग्रजी विषयाचा पेपर जो की नवीन अभ्यासक्रमानुसार मी तयार केलेला आहे. पेपर तयार करताना प्रथम सत्राला आपल्याला युनिट 2 व युनिट 1 व युनिट 2 यामधील सर्व घटक मी ही प्रश्नपत्रिका तयार करताना याच्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत आणि पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की दोन्ही युनिटमधील सर्व प्रश्न आणि सर्व घटक यामध्ये कव्हर होतील. ह्या प्रश्नपत्रिकेची PDF जर तुम्हाला हवी असेल तर या PDFची लिंक मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तिथून तुम्ही ही पेपरची PDF download करून घेऊ शकता. पेपर एकूण 30 गुणांचा आहे, त्याच्यामध्ये 20 मार्क हे लेखी परीक्षेला आहेत, 10 मार्क हे तोंडी परीक्षेला आहेत. दोन्ही प्रश्न मी दिलेले आहेत. मला बऱ्याच जणांचे प्रश्न आले होते की मॅडम इयत्ता पहिलीला इंग्रजीचा लेखी पेपर घ्यायचा का, तर घ्यायचा. मी सोपे प्रश्न काढलेले आहेत, सोपे प्रश्न मुलं अगदी छान सोडवू शकतात आणि पहिलीची मुलं हे करू शकतात नक्कीच. आता पेपर काय आहे तो आपण पाहूयात. बघा, प्रश्न पहिला आहे क्वेश्चन 1, ट्रेस the dots, पहा व गिरवा. आता इथं काय केलेलं आहे आपल्याला अक्षरगट पहिल्या एक युनिट पहिला आहे बघा, इथं आहे. युनिट 1मध्ये BCPTA, DFMNE, HLRSI आणि GJKQO असे 4 अक्षरगट आपल्याला युनिट 1 व 2मध्ये कव्हर झालेले आहेत. त्यामधीलच लेटर इथं मी गिरवायला दिलेले आहेत. हे लेटर मुलांना आपण 4 महिने सराव घेतलेलाच आहे. मुलांनी या पद्धतीने हे लेटर असे गिरवायचे आहेत आणि हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. आता लेटर कोणते कोणते आहेत बघा, G, S, P, F, D, H, Q आणि T. हा प्रश्न सोपा आहे, मुलं आरामात सोडवतात. क्वेश्चन 2 पाहूयात काय आहेत. मॅच the letter, अक्षरांच्या जोड्या जुळवा. आता आपल्याला देताना पुस्तकामध्ये सुरुवातीला युनिट 1 आणि 2मध्ये फक्त स्मॉल लेटर दिलेत, परंतु मी आतापर्यंत जेवढे पण अक्षरगटांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तेव्हा प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की स्मॉल लेटरसोबत कॅपिटल लेटर किंवा कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर एकत्र शिकवा, जेणेकरून मुलांचं स्मॉल लेटर कॅपिटल लेटर यामध्ये कन्फ्युजन होत नाही. मग त्या पद्धतीने मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, माझे विद्यार्थी हे सर्व करतात. आता इथं बघा लेटरच्या जोड्या कशा जुळवायच्या आहेत, Q Q Q Q, त्या पद्धतीने R R, E E, N N, B B, G G आणि H H अशा पद्धतीनं हा प्रश्न दुसरा आहे, मॅच the letter, अक्षरांच्या जोड्या जुळवा. आता तिसरा प्रश्न पाहूयात काय आहे तो, मेक वर्ड्स अँड राईट, शब्द तयार करा आणि लिहा. आता हा सुद्धा मी सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे की युनिट 1 आणि 2 मधीलच सर्व प्रश्न मी घेतलेले आहेत, सिलेबस पूर्ण कव्हर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता हे पुस्तकामध्ये आहे, आपल्या मुलांनी या पद्धतीनं केलेलं आहे. फक्त आता मुलांना कसं जमतंय आपल्याला पाहायचंय. बघा शब्द कसा तयार होतोय, पिप, जो की इथं मुलांनी लिहायचा आहे पिप, त्यानंतर लिप इथे लिहायचा, निप, टिप, हिप आणि सिप. हे जे 6 प्रश्न तयार होत, 6 शब्द तयार होत आहेत ते मुलांनी इथं चार रेघी ओळीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न पुढचा बघूयात. Question 4, match the rhyming words. यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लावा. मग आता हे रायमिंग वर्ड्स आपल्या पुस्तकामध्येच आहे बघा, युनिट 2मध्ये आहे. नाही नाही, मला वाटतं टिप टॅप या कवितेच्या खाली हे आहेत रायमिंग वर्ड्स. मग मुलांना हे मुलं, माझी मुलं हे सर्व शब्द वाचतात, तुमची मुलं नक्कीच वाचत असतील. जर नसेल तर मुलांना रायमिंग वर्ड्सला आयडिया काय सांगायची, शेवटचे दोन अक्षरं बघ, शेवटचे दोन अक्षरं ज्याचे सेम आहेत त्याला म्हणायचं रायमिंग वर्ड्स. बघा, tick tack tick tack, sing song, zip zap, pitter patter. कधी शेवटचे दोन शब्द सेम असतात, कधी एक, कधी तीन, कधी चार. ह्याला म्हणायचं रायमिंग वर्ड्स आणि अशा जोड्या जुळवायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे copy the given word, शब्द पहा व गिरवा. हा 4 मार्काला प्रश्न आहे, कुठलेही 4 लिहायचे आहेत. इथं देखील मी काय केलेले आहे, अक्षरगट 1, 2, 3 व 4च्या खाली हे असे शब्द दिलेले आहेत आपल्या पुस्तकामध्ये नवीन अभ्यासक्रमात, त्यातलाच एक एक शब्द दिलेला आहे. मुलांनी एकूण 4च लिहिणं अपेक्षित आहे. हे शब्द लिहिताना मात्र बघा, इथले शब्द आणि इथले शब्द मुलांनी अगदी योग्य पद्धतीने, आता काही लेटर, आता एल लिप हा शब्द आहे तर एल जे आहे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीत स्मॉल एल येतं, आय हे दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीत येतं आणि पी हे दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या ओळीत येतं. हे शब्द चार रेघी ओळीमध्ये इथले पण आणि हे पण मुलांनी अगदी करेक्ट लिहिणं अपेक्षित आहे. इथं मुलं जर चुकले तर त्यांना इथे मार्क नाहीत द्यायचे. याच्यासाठी तुम्ही मुलांचा थोडा जास्ती सराव करून घ्या आणि पेपरमध्ये मात्र त्यांना स्वतःला सोडू द्या. मी माझे तीनही विषयाचे पेपर मी स्वतः काढलेले आहेत. मुलांचे फार कडक पेपर घेतलेत. माझ्या मुलांनी अतिशय सुंदर पेपर सोडवलेले आहेत. बघा, पहिलीची मुलं असून कडक पेपर घेऊन मुलांनी अप्रतिम पेपर सोडवलेले आहेत. बघा, आता पुढचा प्रश्न पाहूयात. Question 6, spot the letter in the words, join same letters. दिलेले अक्षर शब्दात शोधा, सारखी अक्षरे जोडा. इथं 3 दिलेले आहेत, कोणतेही 2 सोडवणं अपेक्षित आहे आणि 2 मार्काला हा प्रश्न आहे. हे जे लेटर आहे, मग जे लेटर मुलांनी शोधायचं, इथून असं गिरवायचं आहे. बघा, ए ए देखील या पद्धतीने जिथं जिथं ए लेटर दिसते तिथं सगळीकडे मुलांनी अक्षर अशी जुळवायची आहेत. आता हा झाला लेखी पेपर 20 मार्कांचा. क्वेश्चन 6, 5, 4, 3, 2 आणि 1. मला वाटतं तुम्हाला समजलाच असेल मुलांकडून कसा सोडून घ्यायचा. आता तोंडी परीक्षा बघूयात. तोंडी परीक्षेमध्ये तर अख्खा सिलेबस मी खूप छान पद्धतीने कव्हर केलेला आहे, पेज नंबर 1 पासून पेज नंबर 36 पर्यंत. बघा, सिंग अँड ॲक्ट पोयम, हावभावासहित कोणती एक कविता मुलांना म्हणायला सांगायची इंग्रजीची. क्वेश्चन 8 आहे, Answer the questions, प्रश्नांची उत्तरे द्या. Who ate the butter? लोणी कोणी खाल्ले? याचं उत्तर सर्वांना माहिती आहे. मुलांनी इंग्रजीत उत्तर सांगणं अपेक्षित आहे, the monkey. Who said please rain, I want to dance? कोण म्हणतंय प्लीज पावसा येणार आहे, मला पावसात नाचायचंय? तर the peacock, मोर म्हणतोय. याचं उत्तर the peacock आहे.
When do you play? In the evening. म्हणजे ह्याचं देखील उत्तर मुलांनी इंग्रजीमध्ये सांगणं अपेक्षित आहे. याच्या आधी ह्या अशा सर्व प्रश्नोत्तरांचे पण व्हिडिओ मी अपलोड केले त्या त्या घटकाच्या वेळेस. Unit 1, page number 6, page number 9, page number 10 असे व्हिडिओ अपलोड करताना हे असे वेगवेगळे प्रश्न देखील मी अपलोड केले ते मुलांकडून कसे करून घ्यायचे ते देखील सांगितलेलं आहे. नसेल तर आणखी एक इंग्रजीची प्लेलिस्ट आहे ज्याच्यामध्ये मी आपला हा जो नवीन अभ्यासक्रम आहे इयत्ता पहिलीचा, पेज नंबर ह्या 1पासून पेज नंबर 35पर्यंत मी सर्व व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत सेपरेट पेजनुसार आणि त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कोणकोणत्या कशा ॲक्टिव्हिटी घ्यायच्या त्या देखील दिलेल्या आहेत आणि त्याची एक प्लेलिस्ट बनवली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं पाहू शकता आणि मुलांच्या ह्या प्रश्नांचा सराव घेऊ शकता. Which vegetables do you like? मुलं कोणतीही सांगतील, स्पिनॅच किंवा त्यांना जे आवडेल ते, potato etcetera. Do you like a pineapple? मुलांनी इथं येस किंवा नोमध्ये उत्तर देणं अपेक्षित आहे. Can you dance? इथं देखील येस I can किंवा नो I can't असं उत्तर देणं मुलांनी अपेक्षित आहे. ज्याला त्याला स्वातंत्र्य द्या, मुलांना त्यांच्या पद्धतीनं त्यांना पाहिजे तशी उत्तरं देऊ द्यात. हा प्रश्न आहे 4 मार्काला, 6 प्रश्न आहेत. मुलांनी कोणत्याही 4 प्रश्नांची उत्तरे जर दिली तर त्यांना पैकीच्या पैकी मार्क द्यायचे आहेत त्या प्रश्नाला. पुढचं बघा, Listen carefully and enact. ऐका व कृती करा. ह्या कृती अगदी सोप्या सोप्या आहेत, युनिट 1मध्येच आहेत बघा. Stand up, sit down, turn left, turn right, hands up, stand straight, come here, show me your eyes, show me your nose, show me your eyes, show me your hands. इथं मुलांनी त्यांचे शरीराचे अवयव जे आपण विचारलं, रिंग फिंगर, थंब, ते मुलांनी इथे दाखवणं अपेक्षित आहे आणि इथं ह्या कृती करणं अपेक्षित आहे. हा प्रश्न देखील 4 मार्काला आहे. मुलांनी 4 कृती बरोबर दिल्या केल्या तरी त्यांना पैकीच्या पैकी मार्क दिले तरी चालेल. अशा पद्धतीने बघा हा तोंडी परीक्षेचा पेपर आहे 10 मार्कासाठी, हा लेखी परीक्षेचा आहे 20 मार्कासाठी. मी पुन्हा एकदा सांगते, गेल्या वर्षी देखील मी प्रश्नपत्रिका अपलोड केल्या, बरेच जण म्हणत होते मॅडम याची PDF पाठवा. मी पुन्हा एकदा सांगते की ह्या प्रश्नपत्रिकेची PDF तुम्ही जर व्हिडिओ ओपन केला आणि डिस्क्रिप्शनमध्ये गेलात तर तिथं एक मी ड्राईव्हची लिंक दिलेली आहे. त्या ड्राईव्हच्या लिंकला तुम्ही क्लिक केलं की ती प्रश्नपत्रिका ओपन होणार आणि तिथून तुम्ही डाउनलोड ही प्रश्नपत्रिका 100% करू शकता. नसेल तर माझा नंबर बऱ्यापैकी आहे सगळ्यांकडे, मला करा, मी डायरेक्ट मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. हा माझा नंबर आहे बघा, तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकेची PDF मी देऊन टाकेल. सोबतच नंबर माझा आता हा पेन चालेना, हे पहा, हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे. मी आत्ता पहिलीचा राज्यस्तरीय ग्रुपही तयार केलेला आहे व्हॉट्सॲपचा, ज्याला आत्तापर्यंत राज्यभरातील 900 शिक्षक जॉईन आहेत. तुम्ही देखील या नंबरवर मेसेज करून त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. इयत्ता पहिलीचे विषय इंग्रजी मराठीचे जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत आणि जो रोजचा रोज घरचा अभ्यास आहे, हा असा घरचा अभ्यास देखील तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळून जाईल. तुम्हाला जॉईन व्हायचं असलं होऊ शकता. आणि तुम्हाला जर ह्या प्रश्नपत्रिकेची PDF पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर मला मेसेज करा, मी PDF तुम्हाला पाठवून देईल. प्रश्नपत्रिका मला वाटते सर्वांना समजलीच असेल. कोणाला काही अडचण आली तर मला विचारा, कमेंट करा आणि प्रश्नपत्रिका कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.